नमस्कार बालमित्र हो, आज आपण गोष्ट पाहणार आहोत. गोष्टीचे नाव आहे शून्य नंबरच्या खोलीतले रहस्य. गावापासून दूर डोंगराच्या कुशीत वसलेले एक जुने वाडा होतं, राजवाडा. जुन्या काळी तेथे एका जमीनदाराचा राहण्याचा वाडा होता. पण त्याच्या मृत्यूनंतर वाडा ओस पडला होता. गावकरी सांगायचे की वाड्याच्या शून्य नंबरच्या खोलीत आजही काहीतरी विचित्र घडतं. एकदा कॉलेजचे चार मित्र रोहित, समीर, प्रिया आणि जान्हवी त्यांच्या प्रोजेक्टसाठी ऐतिहासिक ठिकाण पाहायला बाहेर पडले. त्यांनी राजवाडा पाहण्याचं ठरवलं. गावात पोहोचल्यानंतर गावकऱ्यांनी त्यांना वाड्यात न जाण्याचा इशारा दिला. पण उत्सुकतेपोटी त्यांनी तो इशारा दुर्लक्ष केला. संध्याकाळी ते वाड्यात पोहोचले. वाड्याची अवस्था अतिशय भयावह होती. भिंतींवर पाण्याचे डाग, कोळ्यांचे जाळे आणि अंधार दाटून बसलेला. ते खोली दर खोली फिरत होते. शेवटी त्यांना वाड्याच्या एका कोपऱ्यात एक बंद दरवाजा दिसला. त्यावर लिहिलं होतं, खोली क्रमांक 0, प्रवेश निषिद्ध. "आपण आत जाऊया का? " जान्हवीने विचारलं. "माझ्या मते नाही." प्रिया घाबरत नव्हती. पण रोहितने दरवाजा उघडला आणि सर्वांनी त्याचा पाठलाग केला. खोलीत प्रवेश करताच थंडीचा झटका बसला. खोली पूर्णतः अंधारात होती. पण एका कोपऱ्यात एक जुनं आरशाचं फ्रेम लटकत होतं. समीरने टॉर्च लावली आणि आरशात पाहिलं. त्याला आरशात स्वतःचा चेहरा दिसला, पण त्याच्यासोबत अजून एक चेहरा दिसला. एक विचित्र, विकृत चेहरा, जो हसत होता. "हे काय होतंय?" तो ओरडला. अचानक खोलीचा दरवाजा जोरात बंद झाला. सर्वजण घाबरून गेले. आरशातून अचानक एक सावली बाहेर आली. ती एक स्त्री होती, शुभ्र साडीतील, डोळे रक्तासारखे लाल. "तुम्ही इथे का आलात?" तिचा आवाज घरंगळणाऱ्या दगडासारखा होता. "माफ करा, आम्हाला माहीत नव्हतं." प्रिया रडत होती. "ही माझी जागा आहे. आता तुमचा पाय इथून निघणार नाही." ती किंचाळली. सर्वजण एकमेकांचा हात धरून बाहेर पळाले. दरवाजा उघडायला ते धडपडले. शेवटी दरवाजा उघडला आणि ते धावत बाहेर आले. मागे वळून पाहिलं तेव्हा खोली पुन्हा बंद झालेली होती आणि दरवाजावर पुन्हा "प्रवेश निषिद्ध" लिहिलं होतं. त्या रात्रीनंतर कोणीच वाड्याजवळ गेलं नाही. चारही मित्र आजही त्या अनुभवाबद्दल बोलताना थरथरतात. धन्यवाद मित्र हो, अशाच नवनवीन गोष्टी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.